की भुंगा आणि मथुर लवकरच पळतील, काय सांगाल त्याच्याबद्दल?
बघू, भुंगावरती प्रेम करणारा चाहता वर्ग आहे, मथुरवरती प्रेम करणारा चाहता वर्ग आहे, सगळ्यांचं मत तेच आहे, एकत्र ही गाडी पळाली पाहिजे. दोन्ही मालकांचा काय मतभेद नाही आहे, दोन्ही मालक चांगले मित्र आहेत आणि काही काही ट्रोल करणाऱ्यांच्यामुळे वाद निर्माण झालेले आहेत. ते कुठे वाद आम्ही संपून एकत्र पळण्याच्या चाहत्यांसाठी आम्ही कधीतरी डिसिजन घेऊ आणि लवकरच तो क्षण आणण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे बैलगाडी क्षेत्र नेमकं कसं आहे, काय सांगाल शेठ थोडक्यात?
सुंदर आहे, जसं तसा क्षेत्र आहे. तुम्ही चांगले वागाल तर तुम्हाला चांगलं प्रेम भेटेल, तुम्ही जर वाईट वागाल तर तुम्हाला वाईट प्रेम भेटेल. प्रत्येक नंदीवरती प्रेम करा, नंदीचा आशीर्वाद भेटला तुमच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आनंदच आनंद मिळेल. एक आपला मर्यादित मातीतला आणि पारंपरिक खेळ आहे आणि या खेळामध्ये कुठले आपण आपण खेळत नाही. एक कॉम्पिटिशन असतो, त्या कॉम्पिटिशनच्या हिशोबात तेवढ्यापुरतं ती मर्यादा ठेवली पाहिजे. ते झाल्यानंतर जो विजयी असेल त्यांनी जो पराजित झाला त्याला शुभेच्छा देऊन त्याचं एक मनाचं समाधान केलं पाहिजे आणि जो विजयी आला त्यांनी जास्त आनंद व्यक्त पण नाही केला पाहिजे, कारण की समोरचा पण पराजित होतो, त्याचं पण कुठं मन दुखवलं पाहिजे. जोपर्यंत हे सगळं होणार नाही तोपर्यंत बैलगाडी क्षेत्राला काही वेगळं वळण लागणार नाही, एकदम चांगलं चालेल.
म्हणजे आता बिनजोड पण खेळायचं, परत एकत्र पण पळायचं, मैत्रीपूर्ण सगळं आहे ना?
शंभर टक्के. बघा, मुंबईला बरेचसे आमचे बिनजोड होतात. काल दोन दिवसापूर्वी आम्ही ज्या गाडीबरोबर पराजित झालो तीच गाडी, त्यामधला एक बैल घेऊन आम्ही एकत्र पळालोय.
अरे वा,
ज्या मैदानामध्ये वाद झाले ती मैदानामधला वाद मिटून दुसऱ्या तिसऱ्या मैदानात आम्ही एकत्र पळालो. बघा, हा क्षेत्र आमच्या अखिल भारतीय संघटनेने नियमाटी घालून मुंबई असू दे, पश्चिम महाराष्ट्र असू दे, दोन्ही संघटनांनी नियमाटी टाकलेत. आज तुम्ही बघाल, यूट्यूब चॅनल तुम्ही गेले चार ते पाच वर्षापासून चालवत असाल, पण हे दोन वर्ष तुम्ही संघटनाचे नियमाटी बघा. आज जो मैदान एक संपन्न होतं त्या मैदानातल्या नियमाटी हे संघटनाचे रूल्स आहेत, हे कुठेतरी चांगलं वळण बैलगाडी क्षेत्राला आणतो आणि हा बैलगाडी क्षेत्र हा पूर्ण भारताच्या पलीकडे पूर्ण देशात पसरलाय. आवर्जून भारताच्या बाहेरचे लोक पण आवर्जून युट्यूब चॅनल बघून लाईव्ह बघतात.
बघा ना, आजच मैदानात किती लांब लांबून आले, त्याच्याबद्दल काय बोलाल?
भरपूर लांबून लांबून बैल आलेत. मला रात्री तीन वाजेपर्यंत कॉल चालू होते. सकाळी उठल्यानंतर दादा आम्ही इकडे आलोय, दादा आम्ही तिकडे आलोय, आम्हाला भेटायचं.
भुंगा येणार आहे का?
मी प्रत्येकाचा कॉल अटेंड करत होतो.
हा,
प्रत्येकाला म्हणजे एक त्यांच्यासाठी आपण वेळ देत होतो, कारण की त्यांचंच प्रेम भुंगावरती आणि भुंगा जो पळतोय त्यांच्यासाठीच पळतोय. आम्ही काय फक्त त्याचे सेवे करू आणि त्याचं नियोजन करणार, पण प्रेम त्यांचं आहे, त्यांच्यासाठीच पळतो.
काठावरच्या माणसांबद्दल काय बोलाल? तीन फेऱ्यात आता मुंबईत तर तुम्ही पळताच.
इकडची माणसं खूप प्रेमळ आहेत आणि मी मगाशीच बोललो, तुम्ही जर त्यांना प्रेम दिलं ते प्रेम देतील, त्यांच्याशी जर वाकडे वागले तर ते वाकडे वागतील, कारण की जीवाभावाची आहेत सगळी मंडळी.
हा
आमची कराड झाला, सातारा झाला, सांगली झाला, आपला माळशिरस भाग झाला, जेवढी मंडळी आहेत, जेवढी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मंडळी आहेत, खूप प्रेमळ आहेत. जीवाभावाला जीव देणारी मंडळी आहेत सगळी आणि सगळी प्रेमळ मंडळी आहेत.
जात
चांगलं चिमण्या आणि भुंगा पळाला, सुंदर गाडी पळाली.
कोण होतं ड्रायव्हर आज?
शाकीरभाई होते, शाकीरभाई नानाच बसवलं होतो.
हा,
नानांनी टायमावरती त्यांना बोललं तुम तुम्हीच बसा, बसले आणि सुंदर गाडी आणली.
काय सांगाल नानांबद्दल? बाबा आत्तावर नियोजन करते सगळं भुंगा बिंगाचं, काय सांगाल जरा सगळं?
नानानंतर तुमच्या चॅनलकडून आणि आमच्या सर्व ग्रुपकडून नानांना काल नानांचा वाढदिवस होता, आम्हाला मुंबईवरून येणं थोडं शक्य नाही झालं, पण तुमच्या चॅनलतर्फे आम्ही नानांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि देवाकडे प्रार्थना कर करतो का नानांचं आरोग्य आणि त्यांचं कुटुंब सुखी आणि समाधानी राहावं.
हो, हम्म. अं, शेठ, भुंगाबद्दल काय बोलाल? भुंगाना जे नाव केले, मुंबईत पण केले, इथं पण केले तीन फेऱ्या, त्याच्याबद्दल काय बोलाल?
भुंगा त्याच्या चाहत्यांसाठी पळतो आणि त्याला मानणारा जो वर्ग आहे त्यांच्यासाठी पळतो, कारण की भुंगाला ह्या महाराष्ट्रात मला मला असं वाटतं सगळ्यात जास्त ट्रोल केला गेलेला आहे, त्याच्यामुळे तो त्यांच्यासाठी त्यांचं तोंड बंद करण्यासाठी तो पळतो आणि त्या चाहत्यांसाठी एक स्वाभिमान म्हणून तो स्पीड लावतो.
हा हा. आता बिनजोडला पण तेवढाच पळतो, तसाच तीन फेऱ्यात पण पळतो, त्याच्याबद्दल काय बोलाल? तीन फेऱ्यात पण तसंच नाव ठेवले.
सुरुवातीला जेव्हा आला तेव्हा थोडा सवय नव्हती म्हणून थोडा सेमीला वगैरे थोडा गडबड व्हायची तीन फेऱ्याला, पण आता तिन्ही फेऱ्यांचं व्यवस्थित चांगलं काढतो आणि नानांची शिकवण असल्यामुळे तो आणखीन चांगल्या प्रकारे तीन फेरे काढतो आणि बिनजोडला पण चांगला पळतो.
तीन फेऱ्याला. हा. आता बऱ्यापैकी बिनजोडला जोर असतो की तीन फेऱ्याला असतो शेठ?
आता बघा, आमच्या इकडे तर आता पावसाळ्याचा काळ आहे, चार महिने आमचं सीझन ज्या वेळेला बंद असतो त्या टायमाला आम्ही इकडे मुंबईचे सर्व गाडा मला पश्चिम महाराष्ट्रामध्ये बैल पाठवतो. इकडे मैदानं सुंदर असे चालू असतात, नामांकित मैदान असतात आणि म्हणून आम्ही पण इकडे पण त्याचा आनंद घेतो आणि बिनजोडला पण आनंद घेतो.
आता भुंग्यानंच आपल्याला असं म्हणजे इकडचं मान पटकून दिलं ना तुम्हाला, हिंद केसरी म्हणा, काय काय चालू आहे सगळं आता हळूहळू, काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय नाही बघा, मालकाची पण मान ताट आहे, त्याच्या चाहत्या वर्गाची पण ताट ताट आहे. पश्चिम महाराष्ट्र, जालना, विदर्भ या भागातली जेवढी त्याच्यावरती प्रेम करणारी मंडळी, त्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे. आज असंख्य लोक त्याचा चाहता वर्ग आज इथं पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याच्यासोबत फोटो काढायला येतोय, त्याच्यासोबत उभे सोबत येतात, आनंद होतो आणि त्यांच्यासाठीच तो खूप स्पीड लावतो.
हम्म. अं, भुंगा इथं आल्यावर नानांच्या शेडावर असतो का?
हा नानांकडेच असतो. गेल्या महिन्याच्या आठ तारखेला नानांच्या शेडवरती झालाय.
हा.
आठ तारखेनंतर आल्यानंतर तेरा तारखेला जो मैदान झाला त्या मैदानामध्ये आदातचं मैदान होतं, दोन नंबरचा मानकरी पण झाला भुंगा आणि कंदूरचा राजा ही गाडी पळाली, दोन नंबरचा मानकरी ठरला आणि आज पेडगावच्या मैदानासाठी आम्ही त्याला आराम दिला होता.
बरं, म्हणजे जिथं पळतो तिथं पळतोच म्हणताय ना?
शंभर टक्के जेवढी पब्लिक असेल तेवढा आणखीन स्पीडने पळणार भुंगा.
ते फक्त बिनजोडमुळे त्याला ट्रेन झाला का मुंबईमध्ये?
सवय लागली, कारण की लहानापासून त्याला सवय आहे.
हा हा.
नाशिकचे लक्ष्मण रावर यांनी त्याला ट्रेनच केलाय पब्लिकला पळायचं, दोन्ही खांदे कुठून येऊ दे तेवढं स्पीड लावणार नाही, त्याच गतीने पळणार.
हम्म.
आज बघा पहिलाच फेरा त्याला उजवीने टाकला, त्या स्पीडने आणि त्याच ताकदीने तो आला.
आता एक विचारलं, भुंगाने जे तुमचं नाव दिले त्याच्याबद्दल काय बोलाल? भुंगामुळेच तुम्हाला ओळख सगळे आहे ना?
बघा, भुंगाने ते दिलंय ते मला खूप काय खूप काय आणि या जनतेचं प्रेम भुंगामुळे मिळालं आहे.
हा.
आज तुम्ही पण येता बाईट घ्यायला माझ्याकडे भुंगामुळेच येत आहे, प्रेम फोटो काढले ते भुंगामुळेच येत आहे.
हो हो.
त्याच्या आयुष्यभर मी कधीच उपकार विसरणार नाही. तो आमचा एक फॅमिली मेंबर आहे, आमच्या सर्व ग्रुपचा एक फॅमिली मेंबर आहे. आम्ही त्याला जीवापाड जपण्याचा प्रयत्न करू.